गाईज, आम्ही चाललो.
<laughs> गाईस तुम्ही कसे आहेत? एकदम फाईन. आम्ही जातो आता सावडावच्या धबधब्यावर. स्पॉन्सर आहेत मृणाली सावंत. तर आता आम्ही चाललोय धबधब्यावर. मे महिन्यामध्ये धबधबा बघण्याचं पहिल्या पहिल्यांदाच असं असेल ना हो?
एक्सपिरियन्स
एक्सपिरियन्स नाही, एक्सपिरियन्स आपला फर्स्ट आहे.
ते तर आहे.
आणि काय असेल असं काय होते आश्चर्य. हां, तर आता आम्ही निघाले बघा.
सरप्राईज.
फोन कर.
हे असं जसं असं वाटतंय की श्रावण महिना चालू आहे ना वहिनी?
उचलत तुला फोन करताय. मी फोन टाकलं प्लॅस्टिकच्या
ग्रीनरी ग्रीनरी हे बघ. खय जातास?
धबधबा बघू.
होय, सकाळपासून नुसते सांगता आवर कपडे घाल धबधबा बघू.
सावडाव.
चला आता आम्ही जातो.
बघ ना.
मंथन गेलाय चैतू बरोबर तिकडे.
ड्रायव्हर इलो नाही अजून.
चैतू ऑटो घेऊन आलाय. अरे तिथे बोलला ना तो येतो म्हणून.
हो, त्यालाच फोन करते.
आणि ग्रीनरी बघा, असं श्रावण महिन्यामध्ये आहे असं वाटतं ना. श्रावण महिना चालू आहे.
हॅलो.
हॅलो.
हॅलो, कुठेस रे?
ह्यांका आता ड्रायव्हरचो फोन येलो.
आ
हा
काय?
चला भेटते थोड्या वेळात.
हॅलो.
हा ते माहिती आहे आपल्या इथून.
कणकवलीवरूनच बस. कणकवलीवरून बघ, बाकी सांगतो ना.
मम्मी कधी येतली?
किती वाजले?
ये परी है और ये मंथन है, ये परी की मम्मी है.
और यहाँ यहाँ गाड़ी चल रहे हैं.
और यहाँ हम जा रहे हैं पार्टी करने.
सावडाव धबधबा वॉटरफॉल.
गाव Forty kilometre.
आबा इकडे दे सावडा होता.
Savdav.
Road कच्चा.
आज तसं थोडं पाऊस कमीच होता म्हणून मग धबधब्याला आलो सगळेच. म्हणजे दादा नाही आले, दादा आणि माझे सासू सासरे आणि मंगेश. मंगेश यांचं काम चालू आहे वर्क फ्रॉम होम, त्याच्यामुळे ते घरातून तिकडे काम करतायत. आणि मग वहिनी बाकीचे आम्ही सगळे आले तिथे सावडाव धबधब्याला. तर धबधब्यावरती पोचण्या अगोदर आता धरणाचं काम चालू आहे, म्हणजे ते पाठीमागे धरण आहे असं, म्हणजे बॅक वॉटर हे, आणि तिकडून मग तो धबधबा वाहतो जो सावडावचा सावडावचा धबधबा आहे तो. तर इकडे आता धरणाचं काम चालू आहे त्याच्यामुळे इथे थोडासा चिखल आहे. तर गाडी आता कसं पाऊस कमी झालेला आहे तरी पण स्लोप आहे, त्याच्यामुळे थोडीशी गाडी इथून सावकाश चालवून घेऊन जावी लागते.
मस्त वाटतंय ना डोंगरात? नाही नाही.
तर इथे आम्ही ऑटोने आलो, त्याच्यामुळे थोडंसं काळजीपूर्वकच सगळं चालू आहे.
हिला याला घेऊन जायला पाहिजे ना रे हसण्याला. बघितलं नाही तिने तो धबधबा. असंच आहे ते परी आमच्या इकडे.
हे सगळं पूर्ण आता एवढं खोदून तिथे पाणी साचणार आहे. लाल माती बघ कसली बाहेर वरती.
अगं बाई हळू रे बाबा, मोबाईल पडलो पडलो
खाली उतरलो द्या.
तिकडे.
असतो आता.
तुम्ही हसण्यात तर एक
हे इथे धरण कर धरण करणार आहेत ना रे चैतू, इकडे धरण होणार आहे ना.
सगळी माती आणि माका दिली आहेत मेले.
फायनली आम्ही येऊन पोहोचलो.
कोणाचा आहे तो?
Are you excited?
हा इला बायको तिकडे दाखव दाखव.
बाळा पुढे जाऊ नको, वन साइड चाल. मिनी बा बाई हाय लता वहिनी कुठे
जावा.
तर धबधब्यावरती पण खूप मज्जा केली आता. आणि ते पाणी वाढलेलं आहे त्याच्यामुळे थोडंसं गढूळ पाणी झालेलं आहे, खदूळ पाणी झालेलं आहे. तर आम्ही आता म्हटलं जाऊया आपण, कारण की पाण्याचा जर फ्लो वाढला तर मग तुम्हाला माहिती आहे की आपण रील्स एवढ्या सगळ्या बघतो, तर त्याच्यामुळे आम्ही आता भरपूर एन्जॉय केला, मुलांनी मस्त मज्जा केली. तर आता आम्ही घरी जाण्यासाठी निघतो आणि मग नंतर थोडंसं
तर बोल, कसं वाटलं?
मस्त एन्जॉय.
बोलतो.
हा.
असं काय बोलतो ब्लॉग करत
बाळ घाबरलं मग त्याला तिकडे ह्याच्यात नेलात ना पाण्यामध्ये.
तर आता आम्ही घरी जाण्यासाठी निघतो, कारण की घरी जाऊन परत राखण द्यायची आहे, तर त्याच्यामुळे म्हणजे सगळं येताना वाटण वगैरे काढून आलेलं आहे. बाकीची सगळी तयारी केली. आता म्हणजे भिजायचा हा प्लॅन नव्हता, फक्त की धबधबा बघून यायचा हा प्लॅन होता आमचा. पण मुलं गेले आणि आपल्याला म्हणजे आनंदाच्या भरामध्ये म्हणजे धबधबा बघितल्यानंतर काय राहवलं नाही, त्याच्यामुळे आम्ही मस्त असा एन्जॉय पण केला.
आणि आता येऊन पोचलो आहे आम्ही कणकवली बाजारपेठमध्ये. तर जाताना म्हणजे नाटळ ते कणकवली तेरा किलोमीटर आणि तिथून परत कणकवलीवरून सावडाव धबधबा आहे सोळा किलोमीटर. तर असा हा प्रवास झाला आमचा. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जास्त काही व्हिडिओ मी शूट नाही केला कारण की मोबाईल हातामध्ये होता, भिजला भिजला तर परत प्रॉब्लेम होणार, पडला तर पाण्यामध्ये, त्याच्यामुळे मी जास्त शूट नाही केला. त्यानंतर आता मस्त थंडी पण वाजत होती कारण की भिजलेत सगळे. तर चहा पितो इथे, तर मस्त अशी गरमागरम चहा घेतला.
मी लावताय धबधब्यात जाऊन.
विलास विश विश कंप्लीट झाली.
थंडे लाव, थंडे लाव, थंडे लावताय, थंडी वाजताय, कपडे सगळे ओले आहेत, गार एकदम चिप चिप माहिती माझी बा. कपडे सगळे ओले, थंडगार चिपचिप.
घराक जातला मस्तपैकी आमच्या सासूबाईन भजी करून ठेवले, ती खातला.
वाट बघतात असंच जा.
अशी वाट बघता वाट बघता म्हणजे दादा येतले, थंडीन कुडकुडतली, गरमागरम भजी खातलाव, चाय पितलाव, मस्तपैकी दुधाची कॉफी वही तर कॉफी सांगतलाव.
थंडी थंडी भजी आणि चाय बरोबर.
चला असो.
तर भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.